नमस्कार. Dr Arun Gadre YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. 1 जुलैला डॉक्टर्स डे झाला. बरेच लेख आले, व्हॉट्सअप मेसेजेस आले. आता माझ्यासारख्या, आता आज मी जवळपास 76ला ग्रँड मेडिकल कॉलेजमध्ये मुंबईला मी ॲडमिशन घेतली, तेव्हापासून मी या वैद्यकीय क्षेत्रात आहे आणि त्यामुळे मला सगळं असं रिफ्लेक्शनसारखं, आता मी रिटायर पण आहे एका अर्थाने, त्यामुळे एक मागोवा घेतला मी की आमचं जगणं कसं होतं, डॉक्टर म्हणून कसं जगणं होतं. अर्थात मी फक्त माझ्यापुरतं म्हणजे माझ्या अनुभवातून बोलणार आहे. ते अर्थातच एका आता 66 वर्षाच्या माणसाचं, ज्यांनी 20-25 वर्ष 30 वर्ष स्वतःचं हॉस्पिटल चालवलेलं आहे, अशा माणसाच्या अनुभवातून मी बोलणार आहे. पण मला माहिती आहे की मी जरी गावामध्ये काम केलं असलं तरी शहरामध्ये असं काम करणारे माझे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत. इव्हन शहरांमधल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करणारे माझे डॉक्टर मित्र मैत्रिणी आहेत. त्यातला एक बराचसा भाग म्हणजे आमच्यापैकी बरेच जण गेल्या 30-40 वर्षात खूप छान, अगदी काय म्हणावं त्याला की अजिबात पैशाच्या मागे न लागता खूप चांगल्या पद्धतीने आणि पेशंट केंद्रीभूत ठरून प्रॅक्टिस करत आलेले आहेत, करतायत, करत राहतील. काही रिटायर्ड झालेले आहेत. तो एक काळ पण होता की ज्या वेळेला आमच्यासारख्या लोकांना असा वाव होता हे करण्यासाठी. पण ते नंतर म्हणजे त्याबद्दल मी बरंच आत्ताच्या वैद्यकीय व्यवस्थेबद्दल मी बोलतोच आहे, तो आज माझा विषय नाही आहे. विषय असा आहे की डॉक्टर म्हणून आम्ही किती आनंद उपभोगला, आमचं आयुष्य कसं गेलं ते तुमच्यापर्यंत पोचायला. कारण काय झालं माहिती आहे की हल्ली विश्वास नावाचा प्रश्नच निघाला आहे. म्हणजे पेशंटना पण डॉक्टरांबद्दल विश्वास नाही, डॉक्टरांना पण पेशंटबद्दल विश्वास नाही. आणि तुमचा डॉक्टरांशी संबंध येतो तो केवळ आजारपणामध्ये येतो. त्यामुळे डॉक्टर आजारपणाचे व्यतिरिक्त काय माणूस म्हणून जगत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं, हा याचा प्राथमिक उद्देश आहे. हा पहिला भाग आहे. दुसऱ्या भागात मी असं सांगणार आहे की आम्ही असं जगलो खरं, पण आता जे नवीन मुलं येत आहेत, आता जी पासआउट होत आहेत, त्यांच्याबद्दल त्यांच्या कसं जगणं असणार आहे, काय असणार आहे, त्याबद्दल आम्हाला आमच्या पिढीला एक काय वाटतं आहे ते मी दुसऱ्या भागात सांगणार आहे.
तर आमची ॲडमिशन जेव्हा घेतो, म्हणजे मी 76 साली घेतली, कधीही म्हणजे आज तुम्ही नीटचा सगळा गोंधळ बघताय, नीटला लक्षावधी मुलं बघतात. आमच्या वेळेलाही म्हणजे फक्त 4च मुंबईत कॉलेजेस होती, प्रायव्हेट कॉलेज नव्हतं, त्यामुळे स्पर्धा तेवढीच होती. आणि जेव्हा माणूस हे सगळ्या स्पर्धेतून एखादा मी त्या मेडिकल कॉलेजच्या विस्तीर्ण अशा आवारात पोचतो तेव्हा ते काय म्हणतात त्याला, जितम मया असं डोक्यामध्ये असतं की आपण खूप काही अचीव केलं आहे. डोक्यात हवा गेलेली असते थोडीशी. ती हवा उतरायला अर्थातच पहिल्या 2-3 परीक्षा पुरेशा असतात. अक्षरशः सगळा वर्ग नापास होतो किंवा एखाद दोनच फार हुशार मुलं तगतात किंवा ज्यांच्या डोक्यात हवा गेली नाही ते. पण तो वेगळा मुद्दा आहे, ते एक वेगळंच पुढे मी बोलतो आहे. पण पहिलं येतं ते डिसेक्शन येतं. म्हणजे असं आहे की किती वर्षाचे असतो आम्ही, 18, 19, 20 वर्षाचे असतो. कुठल्या 19-20 वर्षाच्या मुला मुलीला मृत्यू हा शब्द तिच्या शब्दकोशात असतो? फार कोणाच्याच नाही. फार तर तो पुढे 65ला 60ला रिटायर्ड झाल्यावर वगैरे वगैरे डोकवावा लागतो. पण आमच्या मेडिकल प्रोफेशनमध्ये जे कोणी आम्ही आहोत आणि जे कोणी असणार आहेत त्या सगळ्यांनाच 20, 20, 22, 23व्या वर्षीच मृत्यूशी गाठ पडते. भले तो आपला मृत्यू नसेल, तो दुसऱ्याचा असेल, पण तो तुमच्यासमोर उभा राहतो. फर्स्ट MBBSला आम्ही पेशंट बघत नसतो, त्याच्यामुळे मृत्यू उभा राहतो तो डिसेक्शनमधून. डिसेक्शन हा एक भयंकर मोठा आघात असतो. म्हणजे त्या सगळ्या अशा फॉर्मॅलिनमध्ये श्रिवल झालेल्या, श्रिंक झालेल्या, सुरकुतलेल्या ह्युमन बॉडीज, असं ज्याला नग्न सत्य म्हणतो आपण, म्हणजे मराठीमध्ये तो खूप अलंकारिक शब्द आहे, पण तिथे नग्न सत्य म्हणजे लिटरली नग्न सत्य असतं. आणि पहिला धक्का तुम्हाला सांगतो, आजसुद्धा जगाच्या काळात कायम दोन्ही मुलं मुली मेडिकलला येतात, त्यांच्या पुढे मानवता हाच एक प्रेरणा असते सुरुवातीला. आणि ती त्या डिसेक्शनमध्येच एक सामाजिक भान निर्माण होतं की अरे कोणाचं प्रेत असेल, कसं बेवारसी असेल, काय केलं असेल त्या माणसाने, कसा मृत्यू झाला असेल.
अंगावर सर्र काटा येण्याचा. पहिल्यांदी आपण आणि ते म्हणजे हे असे बेवारशी, अत्यंत गरीब असे एक विभागणी तिथे होते. आता एखादं प्रेत, आता बघा किती कोरडेपणाने बोलतोय, एखादं प्रेत आपल्यासारख्या घरातून डोनेशन म्हणून आलेलं पण असतं, पण बहुतांशी असतात ती रस्त्यावरची. तिथेच आमचं वेगळेपण सुरू होतं बाकीच्या समाजाच्या. आता सगळेच प्रोफेशन आपापल्या परीने योग्यच असतात, म्हणजे समान असतात. आता पत्रकाराच्या स्वतःच्या कथा असतात, न्यायाधीशाच्या स्वतःच्या कथा असतात, आणि प्रत्येकाच्या इंजिनियरच्या असतात, सॉफ्टवेअर इंजिनियर, कॉर्पोरेट वर्ल्डमधले असतात. त्यामुळे प्रत्येकाचे गमती, संघर्ष, पैलू वेगवेगळे असतात. पण मेडिकलचा पैलू खरा सुरू होतो तो म्हणजे मृत्यू तुम्हाला समोर येऊन. आता एखादा मुलगा मुलगी असा पण असतो बरं का की ज्याला ते झेपतच नाही आणि तो सोडून देतो मेडिकल. बाकीचे कसे बसे आत येतात आणि त्यांचे त्यांचे डिफेन्सिव्ह मेकॅनिझम आमचे सुरू होतात. मग खूप विनोद काय करणं, हसणं काय, सगळं विचित्र असतं सगळं वातावरण पहिले काही दिवस. आणि तिथे आमचे सर आम्हाला सांगायचे आणि जे बऱ्याच वेळा सांगत असतील की एक लक्षात घ्या की ही व्यक्ती त्याच्या आयुष्यात एक जिवंत माणूस होती, ती जिवंत आहे असं समजून तुमचं बोलणं, तुमची वागणूक ठेवा. Respect the dead. एक वेगळाच टर्न आमच्या आयुष्याचा तिथे सुरू होतो. मग येतं प्रचंड त्याच्यात आम्ही सरावतो आणि मग इतकं सरावतो की काही वाटतच नाही, म्हणजे यांत्रिक होऊन जातं सगळं. आम्ही शिक्षण आणि ते सगळं शिक्षण इतकं किचकट आणि इतकं पाठांतराचं असतं, म्हणजे आता इथून इथे नर गेली ती तशीच जाणार, त्याला काही लॉजिक नाही. पाठ करा करा पाठ, 5-1 हजार पानाचं ग्रे ॲनाटॉमी येतो, पाठ करायला लागतो, डिसेक्ट करायला लागतो, बायोकेमिस्ट्री येते, काय काय येतं. अक्षरशः म्हणजे गुदमरून जातो जीव, एवढं पाठांतर असतं. आणि मग परीक्षा सुरू होतात, स्पर्धा सुरू होतात. 1.5 वर्ष, आमच्या वेळेला 1.5 वर्ष होता, आता 1 वर्ष आहे. खूप भयानक, म्हणजे भयानक चरक असतो तो चरक, आणि त्याच्यात पेशंट नावाचा माणूस तिकडे तिकडे कोणीच नसतो. आणि परीक्षेचं टेन्शन तर इतकं असतं, एवढा अभ्यास, एवढा अभ्यास, पुराच होत नाही, पुराच होत नाही. आणि परीक्षा येतात आणि परीक्षेला गंमत अशी आहे, तीन प्रश्न असतात, तिन्ही कंपल्सरी आणि 50% पासिंग. असं सगळे विचित्र चॅलेंजेस आम्हाला आता जे कदाचित बाहेर नसतील असे येऊ लागतात. आणि मग उतरतो सगळे. पण फर्स्ट MBBS सुटतं, काही खूप मेरिट होल्डर होतात, होऊ दे बाबा, आम्ही सुटण्यामध्येच आनंद. आणि सेकंड MBBS सुरू होतं. आता मात्र पेशंटचा वॉर्ड आमच्या आयुष्यात येतो. दुसरी डिफायनिंग मुमेंट, पहिलं डिसेक्शन, दुसरं पेशंट. आता काहीच कळत नसतं, म्हणजे आम्हाला इंटर्नशिपपर्यंत काही डोक्यात येत नसतं, काही समजत नसतं. पण त्यावेळेला तर अगदीच म्हणजे भयचकित असतो, खूप कौतुक वाटत असतं, गंमत वाटत असते आणि त्याच वेळेला दचकत असतो. किती पेशंट. आणि सरकारी महाविद्यालयांमध्ये आम्ही शिकलो, अशी गर्दी अशी गर्दी OPDत आणि काय काय, अरे बापरे. म्हणजे स्टुडंट फक्त आम्ही बघत असतो, सगळं शिकत असतो, प्रश्न विचारत असतो, पण शेवटी पेशंटच्या वेदना आणि क्वचित प्रसंगी मरणारा पेशंट वॉर्डामधला आम्हाला उद्ध्वस्त असा अस्वस्थ करून जातो. कारण हे आपलं मृत्यू आपल्या त्याच्या पुढे आव्हान असणार आहे, वेदना. तर इतकं किती भयंकर सगळं विश्व आमच्यासमोर उभं राहतं एखाद्या विश्वरूप दर्शनासारखं. तेव्हा दुसरी डिफायनिंग मुवमेंट आमच्या व्यवसायाची म्हणजे पेशंट, माणसं, चालती बोलती हलती माणसं जी आम्हाला समोर येतात आणि आम्हाला त्यांना वेदनांपासून दूर करायचं असतं, रोगांपासून दूर करायचं असतं, मृत्यूपासून वाचवायचं असतं. आणि वाचवत आणि हे सगळं हळूहळू इतकं ओव्हरवेल्मिंग होतं कधी कधी पहिल्यांदी, पण हळूहळू आम्ही सरावतो. आणि वॉर्ड हा आमचा महत्त्वाचा अंग फक्त आयुष्याचा. आम्हाला तिथेच खूप छान बॉसेस मिळतात. आमच्याकडे एक हायरार्जी आहे मिलिटरीसारखी. बॉसने बोला आहे तो बॉसने बोला आहे, मग त्यांनी काही आम्ही आणि कधी कधी खूप मूर्खासारखं काहीही सांगतात, पण तुम्हाला डोकं चालवायला परवानगी नसते, तर करायचं म्हणजे करायचं. एका दृष्टीने आमचा अहंकार तिथे ब्रेक केला जातो, एका विशिष्ट चाकोरीत आम्हाला बसवलं जातं आणि असं केलं जातं की मुळात तुम्ही म्हणजे बॉस आपल्याला क्रूरकर्मा वाटतो, कधी कधी क्रॅक वाटतो, विक्षिप्त वाटतो, पण आपल्या चुकांची जबाबदारी बॉस घेत असतो आणि आपण त्याच्या रोल मॉडेलमधून शिकत असतो. मग थर्ड MBBS येतं. मग त्यावेळेला नीट वगैरे नव्हती, त्यामुळे आम्हाला थर्ड MBBSमध्येच इस पार या उस पार, म्हणजे मिळाली गायनेक माझ्यासारख्याला तर गायनेक, सर्जरी मिळाली तर सर्जरी. आणि काय एकदा सुटतो, त्या प्रचंड टेन्शन असतं त्या परीक्षेला, त्यामुळे कारण पूर्ण भवितव्य त्याच्यावर एका पेपरावर, एका वायवावर. आणि वायवा नावाचा एक प्रकार असतो की तुम्हाला एक पेशंट दिला जातो आणि तुम्ही बोलायचा.
तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो, 3 परीक्षक उभे असतात, मोठे बॉस, आणि त्याच्यामध्ये गंमत अशी होते की एका वाक्याला आम्ही घाबरत असतो, ते म्हणजे ते सांगतील सगळ्यात शेवटी, good, see you after 6 months, म्हणजे बोंबला 6 महिन्यांनी परत या म्हणजे नापास. आणि वायवामध्ये नापास म्हणजे थिअरीमध्ये नापास, भले तिथे गोल्ड मेडल मिळो, नापास. ती एक वेगळीच कला असते, टेन्शन असतं. आणि इतकं टेन्शन या थर्ड MBBSचं असतं की आमच्या वर्गातला एक मुलगा, आम्ही पहिल्या पेपराला निघालो आणि हा निवांत कॅन्टीनमध्ये बसला होता. म्हणलं काय झालं? तो म्हणला मी ब्रेक घेतो आहे. मी नाही, मी आता ह्या वेळेला परीक्षा ड्रॉप करतो आहे. आम्ही सगळ्या मित्रांनी त्याला उचलला, आमच्याबरोबर टॅक्सीत टाका, एक्झामिनेशन हॉलवर नेला आणि त्यांनी लिहिला होता चांगला पेपर, खूप छान मार्क मिळाले आणि आता तो फार मोठा स्पेशालिस्ट आहे. तर ही अशी सगळी गंमत आणि ताणतणाव, आम्ही ते ताणतणाव आम्हाला इतके असतात अभ्यासाचे की आम्हाला श्वास घ्यायला फुरसत नसते. पण त्याच्यातून रिलीज म्हणून माझ्यासारखी माणसं मग नाटकं लिहायला लागतात, वक्तृत्व स्पर्धा, काय धमाल असते. ते पण एक मोठा सेंट्रल कॅन्टीन आणि boys common room, girls common room हे आमचे मंदिरं होतात, म्हणजे तिथे जाऊनच पडीक असतात सगळे. लायब्ररी म्हणजे आमचा ऑक्सिजन असतं. सगळ्यातून आम्ही पुढे जातो, हाऊसफुल येतात. आता मात्र हे पेशंटचा जो प्रकार आहे तो अजून अंगावर येतो, कारण आता हळूहळू आपण प्रेक्षक नसतो, आता आपण ॲक्टर असतो. शेक्सपियरच्या या नाटकातलं, पेशंटला दुरुस्त करणाऱ्याचं नाटकातलं, आणि ते मोठं टेन्शन असतं हो, भयंकर पाय लटपटत असतात. पण त्याच्यासाठी एक खूप छान छान पद्धत आहे शिक्षणाची. ते हळूहळू आम्ही पुढे जातो. म्हणजे आता मी गायनेकॉलॉजी शिकवत होतो, तर पहिल्यांदा फक्त पोटावर स्पिरिट लावणं, बिटाडीन लावणं, असा महिनाभर जातो. मग बघायची ऑपरेशन बघायची. मग हळूहळू 2-3 महिन्यांनी कदाचित बॉस आपल्याला उदार झाला तर वर एक स्काल्पेलनी फक्त एक इन्सिजन घ्यायचा. मग ते हळूहळू हळूहळू तुम्हाला त्याच्यासमोर हळूहळू हळूहळू प्रगती करत एक दिवस असा येतो की चला, मग बॉस म्हणतो चला तू सिझरियन कर. फाटलेली असते म्हणजे अक्षरशः अंगावर, कारण एक चूक झाली, एकच दिलासा असतो, एक प्रचंड अनुभव असलेला एक समर्थ बॉस तो किंवा ती आपल्यासमोर उभी आहे आणि आपल्याला मागे उभी आहे आणि ती त्या क्षणी इंटरव्हेन करणार आहे आणि आपल्याला चुकीपासून वाचवेल. मग आम्ही त्याच्यातूनही पुढे जातो. मग हळूहळू हळूहळू असं होतं की आमचे बॉसेस रात्री म्हणायला लागतात, ठीक आहे आता तूच सीझर कर, सकाळी मला सांग. इथपर्यंत हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्हाला कोण डॉक्टर करत असेल तर जे फुकट उपचार मिळतात म्हणून जे लक्षावधी गरीब लोक आम्हाला त्यांच्यावर प्रयोग करू देतात एका अर्थाने.
ते बरे होत असतात आणि त्यांना अजिबात इजा होत नसते, कारण हे सगळं इतकी छान शिक्षण पद्धती आहे आणि भयंकर मोठी सपोर्ट सिस्टीम आहे. पण तरी शेवटी ते आम्ही त्यांचे ऋणी असतो आणि हे भान आमच्या डोक्यात शिरतं. आणि दुसरं म्हणजे मुंबईसारख्या महानगरात तर भारतातून पेशंट येतात. खूप खूप प्रगल्भ अशी दृष्टी तुम्हाला मिळते आणि तुम्ही बाहेर पडता, MD होता, बाहेर पडता. मग बऱ्या आमच्या वेळेत मी बोलतो आहे, बऱ्याच मुला मुलींनी, म्हणजे आता आम्ही मुलं मुली म्हणतो आहे मी, पण आम्ही बऱ्याच लोकांनी आमची स्वतःची हॉस्पिटल टाकली, एंटरप्रिनर झालो. आता हे एक मोठं गडबडच झाली. डॉक्टर आणि एंटरप्रिनर हे फार विचित्र कॉम्बिनेशन आहे. म्हणजे आपले पैसे टाकलेले पण परत मिळतील, बँकेचा EMI पण भरायचा आणि पेशंटही तपासायचे आणि परत नैतिकतेचा काटा असा सरळ ठेवायचा. खूप मोठं. त्यापेक्षा चांगली नोकरी असली एखाद्या मिशन हॉस्पिटलमध्ये, ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये, तर निदान हे एंटरप्रिनरशिप असण्याचं तरी कटकट नसते. पण फार कमी नोकऱ्या आहेत अशा. आणि आम्ही सगळे बरेच ते 90% लोक असे आमच्या आमच्या एंटरप्रिनरशिपमध्ये घुसलो. आणि मग काय, दारोदारी पेशंटसाठी भटकंती सुरू होते. पेशंट देता का हो, पेशंट देता का कोणी पेशंट, ते नटसम्राटसारखं. आता ज्यांचे आईवडील डॉक्टर आहेत, ज्यांचे हॉस्पिटल पहिल्यापासून आहेत, ते फक्त 1-2% सुटतात, पण आमच्यासारखे बिचारे फिरतात. मग पेरिफेरी नावाचा प्रकार सुरू होतो की गावात जा. जनरल प्रॅक्टिशनर म्हणजे आम्हाला त्यावेळेला काही जनरल प्रॅक्टिशनर मात्र आम्हाला भेटले, ते अजिबात पैशाची अपेक्षा न ठेवता आम्हाला खूप चांगला आधार देत हळूहळू आम्ही पुढे आलो. खूप मोह उभे असतात, खूप टेम्पटेशन उभे असतात, कशाला हे सगळं, एक मान्य करावी कमर्शियल सिस्टीम आणि झोकून जावं स्वतःला, कटकट नको. काही जणं त्याच्यामध्ये नाईलाजाने उतरतात, पण काही जणं तगतातही. पण हळूहळू हळूहळू आमचा दम भरतो आणि आमचे संसारही सुरू होतात. बऱ्याच लोकांचा नवरा बायको डॉक्टरच असतात, मुलं होतात, सगळं सुरू होतं. आता सगळ्या बाकीच्या जगाचे प्रॉब्लेम आमचे पण होतात. पण त्याच्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा असतो की ज्या घरात दोघं नवरा बायको डॉक्टर आहेत तिथे हॉस्पिटलचे फार मोठे ताणतणाव घरात आम्ही घेऊन येतो. आमच्या मुलांना ते सोसावं लागतं, आमच्या घरच्या लोकांना सोसावं लागतं. आणि म्हणजे उदाहरणार्थ एखादी पेशंट खूप झटके घेऊन माझ्या हॉस्पिटलमध्ये आली, 220 आणि 130 BP आहे आणि ती डिलिव्हरी होते.
आता सीझर पण करावं लागेल, सीझरही भयानक धोक्याचं, आता नॉर्मल डिलिव्हरी होती आहे, बघतोय. प्रचंड टेन्शन असतं ते 10 तास. आणि आम्ही ते 10 तास काही तिथे नसतो, खाली नसतो, वर येतो जेवायला, वर झोपायला येतो. त्यावेळेला हे टेन्शन असतं. एखादा पेशंट पोस्ट ऑपरेटिव्ह अडकतो, तो खूपच असा दोलायमान होतो की आता जगतो का वाचतो, 3-3 दिवस, 4-4 दिवस, हे सगळं टेन्शन आमच्यावर येतं. एखाद्या वेळेला पेशंट कमी होतात, आमच्यावर प्रचंड टेन्शन येतं की आता ह्या महिन्याचा बँकेचा हप्ता भरायचा कसा. हळूहळू हे सगळं आम्ही रुळतो, पण रुळतो म्हणजे टेन्शन जातं असं नाही. आमच्यामध्ये ॲड्रिनलिन रोज निर्माण येत होतं आणि ते भयंकर स्ट्रेस असतं, स्टेरॉइड येतात आणि त्यामुळे आमच्या आर्टरीज आकुंचित होतात. आमचं म्हणजे सगळ्या पद्धतीने आम्ही हृदयविकाराला, डायबिटीसला, सगळ्यांना आम्हाला हे विकार असतात बऱ्याच लोकांना. मला स्वतःला या स्ट्रेसमुळे डायबिटीस झाला 30 वर्ष. आणि ह्याच्यातून आम्ही मार्ग काढतोच, करतो काय, आता आलो आहे खरं, पण सगळ्यात या सगळ्यातून मिळतं काय, तर बऱ्यापैकी पैसा मिळतो, आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग चांगलं मिळतं. अगदी कितीही तुम्ही नैतिकतेने प्रॅक्टिस केली आणि तरीसुद्धा डॉक्टरला भरपूर काय काय मिळत असतं. पण सगळ्यात काय मिळतं तर पेशंट बरा झाल्याचं, त्याच्यानंतर जेव्हा डिस्चार्ज करता तुम्ही पेशंट किंवा OPDतसुद्धा चला आता सुटलाच तू असं म्हणून गोळ्या कमी करता, तेव्हा जो पेशंटची देहबोली असते आणि तुमची देहबोली असते याच्यातून एक जो आनंद मिळतो तो आनंद मला नाही वाटत दुसरीकडे मिळत असेल, त्या त्या पद्धतीने लोक बोलतील, पण मेडिकलमधल्या त्या आनंदासाठी, त्या 1% आनंदासाठी हे 99% ताण आम्ही सहन करत असतो आणि तेच आमचं डॉक्टर म्हणून जगणं असतं. बघा ना, हे मी लासलगावला प्रॅक्टिस करत होतो, एकदा युट्रेन रप्चर होणार होतो, म्हणजे गर्भाशयशी फाटणार होती, अशी बाई संध्याकाळी 6 वाजता आली, तेव्हा बाहेर ट्रान्सपोर्ट पण नसायचा. त्या बाईला मी जर लासलगाववरनं नाशिकला पाठवलं असतं की माझ्याकडे रक्त नाही, तर ती बाई निफाडला गेली असती. अशी नशिबाने ती स्टेबल होती आणि मी माझ्या एक तयारी होती सगळी. एक अर्ध्या तासात ती सीझर झालं, तिचं बाळ वाचलं, ती वाचली. ती बाई आणि तिचं बाळ हातात घेऊन तिची फॅमिली जेव्हा निघून जाते, आज आठवत आहेत तो दिवस, आज आठवतो. कितीतरी अगदी काय म्हणतात त्याला, गावकुसा बाहेरच्या बायका हक्काने डिलिव्हरीसाठी यायच्या. त्यांना माहिती असायचं की डॉक्टर काय पैसे घेणार नाही, आपले नाटकं व्हायची सगळी. पण ती बाई सुखरूप, कारण हिमोग्लोबिन 4-5 ग्रॅम असायचो, अशी पोटात गोळा आलेला असायचा की आता हे सगळं ठीक आहे धर्मार्थ किंवा मला आनंद आहे, मी काय पैसे न मिळाल्याचा प्रॉब्लेम नाही, पण ही सिरियस झाली, उद्या गेली, काय करायचं? आणि तिला मागे जायला वावच नाही. 3 ग्रॅम 4 ग्रॅम हिमोग्लोबिन, ती डिलिव्हरी होऊन परत जायची आणि परत हक्काने परत यायची पुढच्या डिलिव्हरीला. असे हे सगळे अनुभव माझे एकट्याचे नाही आहेत, आमच्या पिढीचे व्यापक अनुभव आहेत. जनरल प्रॅक्टिशनरचे आहेत, प्रत्येक स्पेशालिटीचे आहेत, गावातले आहेत, शहरातले आहेत. आणि आमची सगळ्या पिढीच्या कोणालाही तुम्ही विचारा, आम्ही पूर्ण समाधानी आहोत. अतिशय समृद्ध करणारं जीवन असतं ते, अतिशय आनंद देणारं जीवन. आणि ते ताणतणाव इतके असतात की त्याची पण आनंद एक नशा लागते. त्यामुळे हे खूप छान झालं, आयुष्य खूप छान गेलं आमच्या पिढीतल्या काही लोकांचं आणि बऱ्याच लोकांचं. शहरामध्ये न्यूरोलॉजीमध्ये न्यूरो सर्जन म्हणून, कार्डिओलॉजिस्ट म्हणून, गायनेकोलॉजिस्ट म्हणून, फिजिशियन म्हणून, पेडियाट्रिशियन म्हणून, सगळ्यांचे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले अनुभव तुम्हाला असेच सांगतील. तुम्ही फक्त त्यांना बोलकं करा. पण मला एवढंच सांगायचं आहे की ही पिढी आमची आज खूप आनंद आहे आम्हाला, समाधान आहे. आणि फक्त माझ्या पिढीला हे ताणतणाव नाहीत, नव्या पिढीला पण खूप आहेत, असेच आहेत, कोणीही वेगळं नाही. एकच लक्षात घ्या, तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जा, आमच्या पिढीतल्या जा, दुसऱ्या पिढीच्या जा, पण जेव्हा डॉक्टरकडे जाल ना तेव्हा त्याला काय काय मागे तणाव असतात, त्याच्या प्रेरणा काय असतात, हे पण एकदा विचारात घ्या. थोडासा विश्वास वाढेल, थोडंसं फरक पडेल. आणि तुम्हाला माझ्या उदाहरणावरनं सांगतो की विश्वास चांगल्या डॉक्टर आहे ना, योग्य प्रोटोकॉल फॉलो करतो आहे ना, हे सगळं एकदा बघितलं तुम्ही तेवढं नक्की बघा. पण ते बघितल्यानंतर पूर्णपणे विश्वास टाका, कारण विश्वासाने हे जे कुठेतरी सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट होतो. डॉक्टर प्रकाश आमटेकडे मी गेलो होतो एकदा, म्हणजे आमच्या हनीमूननंतर. ते माझे फार प्रकाश भाऊ माझे 78 सालापासून मित्र आहेत, मी तेव्हापासून हेमलकसाला जातो आहे. आणि त्यांच्याकडे हनीमूननंतर गेल्यानंतर एक तुम्हाला सांगतो की एक पेशंट आणून टाकली होती, 3 दिवस चालून आली होती ती, नातेवाईक निघून गेले होते, जगली तर कळवा नाही तर मेली तर गाडून टाका. आणि तिच्या गर्भपिशवीत 3 दिवसाचा प्लॅसेंटा होता, वार होती. अहो असं पुस्तकातच नाही कुठे, सगळं सडलं होतं, ती बेशुद्ध होती, हिमोग्लोबिन 7, मंदावहिनी अनेस्थेटिस्ट, ज्योती अनेस्थेटिस्ट कोणी द्यायला नाही तयार अनेस्थेशिया. प्रकाश भाऊंच्या मदतीने आणि प्रोत्साहनाने मी गायनेकोलॉजिस्ट मी उभा राहिलो, तिथल्या तिथे भूल देऊन आम्ही गर्भपिशवी काढून टाकली.
आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती बाईने डोळे उघडले. तुम्हाला सांगतो की विश्वास, तेव्हा प्रकाश भाऊंचे शब्द माझ्या डोक्यात आहेत की त्याच्याकडे एक गोष्ट आहे, त्यांच्याकडे काही नाही, काही नाही, पण त्याच्याकडे पेशंटचा विश्वास आहे. आणि हे प्रत्येक आम्हा डॉक्टरांचं अनुभव आहे. तेव्हा कुठेतरी हे विश्वासाचं नातं पुन्हा यावं आणि त्यासाठी हा डॉक्टरांना काय काय करावं लागतं, कशा कशातून ते जातात हे, आणि आनंद आम्ही कसा मिळवला याच्यासाठी हा व्हिडिओ. मित्रमैत्रिणींनो, याच विषयावरची एक व्यापक कादंबरी देशमुख कंपनीने रासचक्र ही प्रकाशित केली आहे. डॉक्टर प्रकाश आमटेंचं त्याला प्रस्तावना आहे. संपताना तुम्हाला ॲमेझॉनची लिंक येईल, कृपया कृपया ते वाचा आणि मला तुमचा प्रतिसाद कळवा. पुढच्या भागात आमच्या आता नवीन पिढी जी आता पासआउट होते त्यांच्या पुढची आव्हानं याबद्दल मी बोलणार आहे.